आज आपण वालाच्या शेंगाची भाजी करणार आहोत. वालाच्या शेंगा मी अशा प्रकारे आता निवडून घेते आहे. त्याच्या शिरा काढून घ्यायच्या म्हणजे मग त्या तोंडात येत नाहीत. आणि अशा प्रकारे वालाची शेंग निवडली तर आत जर किडकी असेल तेही आपल्याला कळतं. आणि नंतर मग या शेंगा आपण स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. आता वालाच्या शेंगा मी स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. भाजीसाठी मी कांदा, टोमॅटो, लसूण आणि मिरची घेतलेला आहे. अर्धा टोमॅटो आहे आणि बेसन घेतलेलं आहे. इथे आपण एकदम वेगळ्या पद्धतीची ही भाजी करणार आहोत. आणि या बेसनामध्ये घालण्यासाठी हळद, तिखट, मीठ आणि हिंग घातलेला आहे. आता हे मसाले आपण पिठामध्ये घालणार आहोत आणि घट्ट असं पीठ आपल्याला हे तयार करायचं आहे. तेलही थोडंसं घातलेलं आहे. तेलामुळे ते जे गोळे आहेत ते सॉफ्ट होतात. आणि अशा प्रकारे आपल्याला असे वडे घालायचे आहेत. आता हे वडे मी प्लेटमध्ये घालतीये, पण आपण डायरेक्ट भाजीमध्ये घातले तरी चालणार आहे. तेल घेतलेलं आहे, मोहरी घातली आहे, कांदा, टोमॅटो, मिरची आणि लसूण आपण परतून घेणार आहोत. आता वालाच्या शेंगा घातलेल्या आहेत, त्याही मी 2 मिनटं परतून घेणार आहे. आता याच्यामध्ये आपण मसाले घालणार आहोत. हळद अर्धा चमचा घातली, 1 चमचा तिखट घातलेला आहे. घरचा मसाला आहे, या ठिकाणी आपण कोणताही मसाला घालू शकतो. आणि व्यवस्थित हलवून आता शिजवण्यापुरतं पाणी मी यात घालणार आहे. ही भाजी मला काही खूप रस्सा करायची नाही आहे, अंगाशी रस्सा करायची आहे. शिजण्यापुरतं मी पाणी घालते.
मीठ चवीनुसार, कोथिंबीर घातलेली आहे. आता याच्यावर आपण वडे ठेवणार आहोत. या वड्यामुळे वालाच्या शेंगाच्या भाजीला एक छान चव येते आणि खूप वेगळी भाजी अशी आपण खायला मिळते आपल्याला आणि आवडीने सगळे खातात. आता न हलवता झाकण ठेवायचं आहे. 2 मिनिटांनी परत झाकण काढायचं आहे, म्हणजे वाफेने ते वडे थोडे कडक होतात, विरघळत नाहीत, तुटत नाहीत, म्हणून लगेच ते हलवायचे नाही. 2 मिनिटांनी मी आता झाकण काढून हे हळूवारपणे खालीवर करते. आणि आता झाकण ठेवून पूर्णपणे भाजी आपण शिजवून घेणार आहोत. 5 मिनिटांनी मी झाकण काढले. भाजी आपली छान शिजली आहे. त्यात घातलेले बेसनाचे वडे देखील शिजलेले आहेत आणि ही वालाच्या शेंगाची एकदम वेगळ्या पद्धतीची भाजी आपली तयार झालेली आहे. तुम्ही नक्की करून बघा. तुम्ही ही भाजी करून बघा, आवडली असेल तर मला कमेंट्स नक्की द्या. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब पण जरूर करा. आपण पुन्हा भेटणार आहोत माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये.